तर मस्त असं आपलं हे दही तयार आहे. तर बघू शकता एकदम मस्त असं घट्ट दही झालेलं आहे. बिलकुल पाणी एकीकडे आणि दही एकीकडे. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर पारंपरिक पद्धतीने घट्ट दही कसं लावायचं ह्याची आपण रेसिपी पाहतोय. तर खूप छान बनलेलं आहे, बघू शकता. क्या बात आहे. बिलकुल पाणी एकीकडे, दही एकीकडे किंवा चिकट असं अजिबात झालं, एकदम आपली पारंपरिक पद्धत आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. उन्हाळा चालू होतोय तर आपण घरीच दही बनवलं तर उत्तमच. तर ते कसं बनवायचं परफेक्ट दही, त्यासाठी कसं लावायचं, दूध कुठलं वापरायचं किंवा दूध किती थंड झाल्यानंतर दही लावायचं याची परफेक्ट कृती सांगितलेली आहे. तर साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी म्हणजे आपण बनवतच असतो दही, पण कधी कधी काय होतं दही एकीकडं पाणी एकीकडं असं होतं किंवा चिकट बनतं, आंबट होत नाही किंवा खूप आंबट बनतं. तर ते परफेक्ट कसं व्हावं याची सविस्तर कृती सांगितलेली आहे. बघू शकता असं एकदम छानसं दही झालेलं आहे, असं क्रीमी मस्त. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. परफेक्ट दही बनवण्यासाठी आपल्याला हे 1 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध तापवायला ठेवायचे, किंवा तुम्हाला जर गाईचं वापरायचं असेल तर त्याला थोडंसं आटवून घ्यावं लागेल, म्हणजे गाईचं दूध थोडं पातळ असतं त्यामुळं. तर आपल्याला ह्या दुधाला छान असं लो फ्लेमवरती मस्त असं तापवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दही छान घट्ट होतं आणि चव पण बिघडत नाही. छान तापवून घ्यायचे, दूध छान तापवून घ्यायचे. काय होतं ना, आपण दही बनवताना कधी कधी दूध एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होतं किंवा चिकट बनतं. मस्त असं खवले खवले बनले पाहिजे दह्याचे. अशी परफेक्ट पद्धत आहे, साधी सोपी आहे आपली पारंपरिक पद्धत. त्यामध्ये मिल्क पावडर वगैरे मिक्स करण्याची काही गरज नाही. असंच आपलं परफेक्ट कसं बनवायचं ते पाहतोय. तर आपलं दूध छान तापवून घ्यायचे. अगोदर एक छान उकळी घ्यायची आणि मग नंतर परत 7-8 मिनिट लो फ्लेमवरती छान असं उकळल्यानंतर ठेवायचं, म्हणजे मस्त असं तापतं ते आणि त्याची चव पण छान लागते.
तर आता मस्त उकळी आलेली बघू शकता. आणि याला आता लो फ्लेमवरती आपल्याला 6-7 मिनिट असंच उकळू द्यायचे. तर आता 6-7 मिनिट झालेले आहेत, गॅस करायचा आहे बंद आणि आपल्याला कोमट होईपर्यंत असंच ठेवायचं आहे दूध. तर आपलं आता हे दूध कोमट झालेले, म्हणजे बोट घालून बघायचं आपल्याला, बोटाला सोसेल इतपत झालं की आपल्याला लगेच त्याचं दही बनायला ठेवायचं. जास्त थंड पण नाही पाहिजे आणि जास्त गरम पण नाही. तर आपण या मातीच्या भांड्यामध्ये ठेवतोय, नसेल मातीचं भांडं तरी स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा चालतं. वाटल्यास साय काढून ठेवू शकता. आणि हे दही घालायचं आहे आपल्याला 4 चमचे, म्हणजे काय होतं ना, आणि दही फ्रेश चांगलं चवीचंच वापरायचं तरच आपलं दही छान लागतं ते. आणि असं मिक्स करायचं. दह्याची चव म्हणजे आपण जे मुरवणी टाकतो त्याची चव जर खराब असेल तर आपलं दह्याची चव व्यवस्थित लागणार नाही, याची काळजी घ्यायची. आणि ह्याला आज दुपारी जर लावलं तर उद्या सकाळपर्यंत व्यवस्थित होतं. जर थंडी असेल तर नाही आंबट होत आणि थंडी नसेल तर, थंड वातावरण असेल तर आता ह्याला आपल्याला 12 तासासाठी ठेवायचे, म्हणजे छान होतं दही आपलं घट्ट एकदम. तर समजा आज 3 वाजलेले आहेत, उद्या सकाळपर्यंत एकदम व्यवस्थित होईल ते, म्हणजे 9 वाजेपर्यंत. आणि थंड वातावरण असेल तर आंबट नाही होणार आणि जर उष्णता असेल तर व्यवस्थित आंबट होईल. उद्या दुपारपर्यंत जरी थंड वातावरण असेल तरी उद्या दुपारपर्यंत छान होतं. दुसऱ्या दिवशी सकाळचे 10 वाजलेले आहेत. मस्त आपलं दही बघू शकता एकदम घट्टसर झालेलं आहे.
बघू शकता बिलकुल पाणी झालेलं नाही. केलं तर मस्त असं आपलं हे दही तयार आहे. तर बघू शकता एकदम मस्त असं घट्ट दही झालेलं आहे. बिलकुल पाणी एकीकडे आणि दही एकीकडे झालेलं नाही. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, एकदम मस्त होतं. साधी सोपी पारंपरिक पद्धत आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे दही ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.